खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने, चांदी, हिरे, मोती, दागिने, नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
कपडे मळके असतात, फाटके असतात, मातीने भरलेले असतात, पण सगळा माल माझा कसा व्यापारामध्ये येईल, मार्केटमध्ये येईल, वेळेत येईल, आपल्या कष्टाचा कसं दाम मिळेल या चिंतेमध्ये तो माणूस असतो. त्याचा विचार आपण अतिशय जमिनीवर उभा राहून केला. आणि याच्यासाठी तर सत्ता असतात, याच्यासाठी तर खुर्ची असते की आपण शेवटच्या माणसाला काय न्याय देऊ शकतो. आज मुंबईची आशिया आशिया खंडातली सगळ्यात मोठी जी बाजार मार्केट कमिटी आहे, खरं तर पूर्वीच्या काळामध्ये रयत चालायचं. रयत म्हणजे रयत मार्केट, म्हणजे कुठेही पिकवायचं आणि कुठेही विकायचं. पण शासनाने त्यांना अंडर कंट्रोल केलं आणि कृषी उत्पन्न बाजार समितीची निर्मिती केली. पणनच्या कायद्यातून एक स्वायत्त संस्था ज्या ज्याच्यामधून आपला व्यापार शिस्तीमध्ये चालेल, ज्या विक्रीबरोबर त्याच्या पैशाची सुद्धा हमी मिळेल, याच्यासाठी खरं तर या कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना शासनाने केली. सुरुवात मुंबईची झाली, परंतु सरते शेवटी आज ग्रामीण भागामध्ये या सगळ्या बाजार समित्या अतिशय जबाबदारीने आणि क्रांतिकारी व्यवस्थेच्या निमित्ताने साकारल्या गेल्या. आज खेड काय, चाकण काय, आमच्याकडे आळेफाटा काय, नारायणगाव काय, जुन्नर काय, मंचर काय, या सगळ्या किंवा पुणे गुलटेकडी असेल, या सगळ्या ज्या बाजार समित्या आहेत या सर्व बाजार समिती आज शेतकऱ्यांच्या हितासाठी अतिशय त्यांच्या जवळ म्हणजे शेतीच्या जवळ व्यापार असावा अशी धारणा घेऊन खरं तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ग्रामीणमधली स्थापना झाली आणि आपण सगळे लौकिकाला पात्र ठरलो. सिद्धेश्वर महाराजांचा आशीर्वाद तर आहेच, परंतु तुमच्या कर्तृत्व आणि कर्तव्य आणि जागृततेपणे या निश्चितपणे या धोरणांना आणि सर्वसामान्यांना कमालीचा आनंद या असलेल्या मार्केट कमिटीच्या धोरणांमुळे मिळतो. राज्याचे पणन मंत्री सध्या सन्माननीय आमचे मित्र जयकुमारजी रावल साहेब आहेत. अतिशय हुशार आणि उमदा माणूस आहे. पहिले ते पर्यटन मंत्री होते, आम्ही एकत्र काम केलं त्यावेळेला आमच्या कमिटीचे ते अध्यक्ष होते. आणि खरं तर ही सगळी मंडळी आपल्यासाठी तत्पर आहे सेवेसाठी. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी असतील, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री आदरणीय अजितदादा असतील. खरं तर ही संपूर्ण जी सिस्टीम आपण काम करतो ना आदरणीय बाबाशेठ, ही शेतकऱ्यांच्या हिताची आहे. निवडून जातपर्यंत पक्ष पार्टी ठीक आहे, पण एकदा निवडून गेल्यानंतर हा भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहे. आज पाकिस्तान आपल्या समोर आहे, त्यावेळेला घरातली भांडणं विसरून एकजूट होऊन पाकिस्तानच्या छातीवर जाणारा हा अखंड हिंदुस्थान असला पाहिजे, त्याची ओळख छत्रपती शिवरायांनी तुमच्या आणि आमच्या रक्तामध्ये करून दिलेली आहे. त्यामुळे ही भांडणं विसरा. बाजार समितीच्या बाबतीतली आता अठरा का सतरा का सोळा हे जाऊ द्या, आता आता हे राहिलेलं नाही. संजय राव, तुम्ही किंग मेकर झालात ना, आता सगळा विषय संपला. झालं गेलं गंगेला मिळालं. लोक हुशार असतात, झेंडा आपल्या हातात आहे पण दांडा त्यांच्या हातात आहे. कुणाच्या? शेतकऱ्यांच्या. शेतकरी हुशार असतात. त्यामुळे आता हे पान फाडून टाका अशोकराव. झालं गेलं, आता गंगेला मिळालं. आता प्रगतीच्या दिशेने निघलोय आपण. आरोग्य शिबिर सुद्धा चालू करणार आहात. विजयराव, आता विजयाची क्रांती होणार आहे. विजयाची क्रांती होणार आहे. म्हणजे विजयाची क्रांती म्हणजे अशी क्रांती नाही हा. विजयाची क्रांती म्हणजे यशाची उंची. ती आता होणार आहे, आपण साकारणार आहे. विजयराव ऍडव्होकेट आहात. क्रांतीताई एक चांगल्या कुटुंबातून आहे, आमच्या संदीपच्या सौभाग्यवती आहे. आपण सर्वांनी खरं तर शेतकऱ्यांचं धोरण, शेतकऱ्यांची अंमलबजावणी करत असताना हातात हात घालून जेवढं काही शक्य होईल, एक डिजिटल असलेली बाजार समिती कशी आणू शकते. स्पर्धा शेजारच्याशी करायची नाही कधी. रामदास शेठ, स्पर्धा कधी शेजारच्याशी करायचीच नाही, स्पर्धा स्वतःशी करायची. स्वतःची आयडेंटिटी, स्वतःचा आरसा, मी काय जास्त देऊ शकतो, मी काय चांगलं करू शकतो, काय चांगलं केल्यानंतर माझ्या बाजार समितीचं उदाहरण हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिलं जाईल. ते काम आदरणीय विजयराव तुमच्या नेतृत्वाखाली खेड आणि चाकणच्या मार्केट कमिटीला करावं लागणार आहे. एक वेगळा निर्णय. आपली रेषा जेवढी मोठी करा, कधी पाहता पाहता सर्वांनी आपल्या सर्वांना सन्मानाच्या भावनांनी पाहायला पाहिजे. शेवटी इथून पुढच्या कालखंडामध्ये तुम्हाला मिळेल संधी, ही संधी तुमच्या आयुष्याचं सोनं करून जाणार आहे. त्यामुळे मला खात्री आहे की हे जे तुम्ही हातामध्ये उपक्रम घेतलेत, मी आपल्याला एक छोटंसं समेशन देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. आज लग्न सुद्धा जास्त आहे, मी खूप घाईने मुंबईत आलोय. आज संध्याकाळी आदरणीय राज्याचे नेते एकनाथजी शिंदे साहेब आळंदीला सायंकाळी सहा वाजता आहे भगवान शेठ, बरोबर ना? त्यामुळे मी आपल्याला एक छोटंसं समेशन करतो. आपल्याकडे येणार जेवढे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांसाठी एक संपर्क कार्यालय इथं ओपन करा आणि शेतकऱ्यांची नोंद अशी घ्या की जो माल घेऊन त्या प्रत्येक शेतकऱ्यांनी एक शंभर रुपये त्याच्याकडून घेऊन त्याला एक शंभर रुपयाचा त्याला एक पाच लाखाचा विमा द्या. किती रुपयाचा? इथं येणारा माणूस हा सुरक्षित कधी बाहेर जाईल, मागं जाईल काही माहित नाही, पण त्याला पाच लाख रुपयाचं सुरक्षा कवच द्या. शंभर रुपये पाच लाखाचं सुरक्षा कवच कुठंच नाही. शंभर रुपये काय किंमत आहे का आता?
आहे का? शंभर रुपये जर त्या शेतकऱ्याचे घेऊन जर आता विमा कंपनी आपल्या दरवाजापर्यंत उभी आहे, तुम्ही जर बाजार समितीने हा जर जर विजयराव क्रांतिकारी निर्णय केला तर पाच लाखामध्ये त्याला काही अडचण आली, त्याला आजारपण आलं, त्याची मोडतोड झाली तर पाच लाख रुपये त्याला त्या विमा कंपनीच्या माध्यमातून त्याला सहकार्य होईल. जसं त्याला जेवायला घालताय तसं त्याला सुरक्षित सुद्धा करा, संरक्षित करा, संरक्षण द्या, सुरक्षा कवच द्या. एवढंच या निमित्ताने सांगतो. अधिकचं काही बोलत नाही. खरं तर माझं येता जाता खूप प्रेम या तालुक्यावर आहे, होतं आणि राहील. काही काही लोक मला म्हणतात, अहो का हे तुमचे जुने जोडीदार आहेत का अजून तुमच्याबरोबर? हे जुने जोडीदार आमच्या लाकडापर्यंत राहतील, लाकडापर्यंत. अरे मग मैत्री कशाला म्हणतात? मैत्रीमध्ये हे काय नसतं, मान पान सन्मान अपमान काय नाही. तनपुरे साहेब, आज मला सुरेशराव गोरे साहेबांची आठवण झाली. पाच वर्षाचा कार्यकाळ त्यांनी आणि मी शेजारी बसून काढला. एक चांगलं नेतृत्व आपल्यामध्ये हरवलं, त्यांना सुद्धा मानवंदना देतो. आणि हे शेतकऱ्यांची असलेली संस्था आहे आणि शेतकऱ्यांची संस्था ही सर्वपक्षीय आहे. या शेतकऱ्यांच्या संस्थेला हातात हात घालून आपण जपूया आणि सहकाराचा उद्धार करत असताना सहकाराची ताकद ही पश्चिम महाराष्ट्राची देणगी आहे. मग यशवंतराव असतील, वसंतदादा असतील, मधल्या काळामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब असतील, या लोकांनी या सहकारामध्ये खूप सारं काम केलेलं आहे. आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी की या सहकाराचा झेंडा अमेद राहिला पाहिजे आणि माझ्या शेतकऱ्यांची न्याय व्यवस्था ही भक्कम व्हायला पाहिजे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून या असलेल्या आजच्या भोजनालयाला माझी विनंती आहे, मार्केट कमिटी जेवढे संचालक जेव्हा राऊंड मारतील तर राऊंड मारायच्या वेळेला हात धुवून एकदा स्वतःच्या खिशातले किती पन्नास रुपये देऊन तुम्ही स्वतः शेतकऱ्यांच्या समोर त्या थाळीवर बसून जेवण केलं पाहिजे. ही शेतकऱ्यांची असली संस्था तुम्ही बळकट केली पाहिजे. याच्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. साध्या साध्या पावलालाच जमलंय क्रांती करायला. साध्या पावलातूनच घडलाय महाराष्ट्र, साध्या पावलातूनच घडलाय अखंड हिंदुस्थान. या हिंदुस्थानचे वारकरी आणि मानकरी आज जय जवान आणि जय किसानचा नारा धरून काम करतायत. या सर्व शेतकऱ्यांना तमाम महाराष्ट्र विधिमंडळाच्या वतीने अभिवादन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
गेल्या अनेक वर्षांपासून राजगुरुनगरमधील सर्व नागरिकांचा विश्वास जिंकणारी गॅस एजन्सी म्हणजे सीके लुणावत गॅस एजन्सी आता आणखीन जोमाने आपल्या सेवेत. नवीन गॅस कनेक्शनसाठी फक्त अर्ज करा आणि मिळवा काही मिनिटात आपला गॅस. गॅस बुक केल्यावर आता आमच्याकडे येण्याची गरज नाही. आपला गॅस अगदी काही मिनिटात आपल्या घरी होणार घरपोच. संपर्क C K Lunawat gas agency, Devkrupa society, Wada road, Rajgurunagar. Mobile number नऊ दोन सात चार एक चार चार पाच चार पाच.